लोणावळा हिल स्टेशनजवळील धबधब्यात एक महिला आणि चार मुलांसह पाच जण वाहून गेले. पावसामुळे दिलासा मिळतो आणि सावध राहण्यासाठी अलारामही वाजतो. सामान्य दिवसात हृदय आणि मनाला धीर देणारे नद्या आणि धबधबे पावसाळ्यात मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं आहे. पावसाने भरलेला पुण्यातील धबधबा एका कुटुंबासाठी आपत्ती ठरला. जोरदार प्रवाहात एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले. यातील दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले असून तिघे अद्याप बेपत्ता आहेत. तीन मुले अद्याप बेपत्ता. पुण्यातील लोणावळा परिसरातील भुशी धरणाजवळील धबधब्यात बुडून एक महिला आणि एका तेरा वर्षीय मुलीचा रविवारी मृत्यू झालाय, तर तीन मुले बेपत्ता आहेत. बेपत्ता झालेल्या मुलांचे वय चार ते सहा वर्ष आहे. एका पोलीस अधिकाऱ्याने ही माहिती दिली आहे. पुणे देहातचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सांगितलंय की ही घटना दुपारी दीडच्या सुमारास घडली. त्यानंतर शोध आणि बचाव पथके घटनास्थळी पाठवण्यात आले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की कुटुंबातील पाचही सदस्य एकमेकांना धरून उभे आहेत. प्रथम एक मूल वाहून जाते आणि मग बाकीचे सर्वजण जोरदार प्रवाहात वाहून जातात. सर्व सदस्य एकाच कुटुंबातील आहेत. देशमुख म्हणाले, आम्ही चाळीस वर्षीय महिला आणि तेरा वर्षीय मुलीचे मृतदेह बाहेर काढले. या घटनेत दोन सहा वर्षाच्या मुली आणि एक चार वर्षाचा मुलगा बेपत्ता आहे. ते एकाच कुटुंबातील सदस्य असून भुशी धरणापासून सुमारे दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या धबधब्यात घसरून जलाशयात बुडाल्याचं दिसून येत आहे.